नमस्कार, मी सौ अभिलाषा नंदकिशोर मैंदळकर, चंद्रपूर, वय वर्ष 51 आणि गृहिणी. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुल्ली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025 या स्पर्धेमध्ये मी पंचम गटात सहभाग घेतलेला आहे. मी आज आपल्यासमोर भागवत महापुराणमधील दोन श्लोक सादर करणार आहे. भागवत महापुराण म्हटलं की असं म्हटलं जातं की भागवत महापुराण हे साक्षात साक्षात भगवान श्रीकृष्णाचं स्वरूप त्यात आहे, वाङ्मय स्वरूप आहे आणि त्यातील 10व्या स्कंदाला भगवंताचं हृदय मानलं जातं, तर त्यातील श्लोकांना त्याचे प्राण मानले जातात. असे ते श्लोक, दोन श्लोक मी आपल्यासमोर सादर करणार आहेत. जयति ते धिकै जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्र हि दयितदृश्यतां दिक्षु तावकास्त्वयि धृतास्तव स्त्वां विचिन्वते. शरदुदाशये साधुजातसत् सरसिजोदर श्रीमुषादृशा. सुरतनाथ ते शुल्कदासिका वरद निघ्नतो नेह किं वधः. आता पहिल्या श्लोकाचं स्पष्टीकरण सांगते मी. जयति ते धिकाय, हे श्रीकृष्णा, तुझा जन्म या व्रजभूमीत झाल्यामुळे ही भूमी धन्य धन्य झाली आहे. तुझ्या इथे येण्यामुळे या व्रजभूमीला चांगला सन्मान मिळाला आहे. श्रयत इंदिरा शश्वदत्रही, ह्या भूमीत तुझे अस्तित्व असल्यामुळे श्री लक्ष्मी माता देखील इथे कायमस्वरूपी राहायला आलेली आहे, कायमस्वरूपी वास्तव्याला आलेली आहे. दयित दृश्यताम दिक्षुतावकाश, हे प्रिय श्रीकृष्णा, तू लवकर आमच्यासमोर प्रगट हो, अशी आर्त हाक भक्त गोपी श्रीकृष्णाला म्हणत आहे. कारण तुझ्या भक्तांचे डोळे, तुझ्या प्रिय गोपिकांचे डोळे तुला बघण्यासाठी आतुर झालेले आहेत. त्वयि धृतास्तव त्वां विचिन्वते, हे श्रीकृष्णा, ज्यांच्याजवळ केवळ तुझा आणि तुझाच वास आणि ध्यास, ज्याच्या प्राणामध्ये तू वसलेला आहे, तसे ते तुझे भक्त तुला चारही दिशांना, दशदिशांना तुला शोधित आहे, तरी तू त्यांच्यासमोर लवकर प्रगट हो बरं, असं गोपिका म्हणत आहे. आता दुसरा श्लोक आहे. शरदुदाशये साधुजात सत् सरसिजोदर श्रीमुषादृशा सुरतनाथ ते शुल्कदासिका वरद निघ्नतो नेह किं वधः. शरदुदाशये साधुजातस, शरद ऋतूमधल्या शुद्ध निर्मळ पाण्यात असलेल्या कमळाच्या गर्भाच्या सौंदर्याला तुझे हे कमळाप्रमाणे असलेले नयन, तुझे हे डोळे हरवू पाहत आहे, घायाळ करत आहे. सरसिजोदर श्रीमुषादृशा, हे श्रीकृष्णा, कमळाच्या अंतरंगातील तेज सौंदर्य तुझ्या दृष्टीने, गोपिकांच्या दृष्टीने साधारण नाही आहे बरं.
सुरतनाथ ते शुल्कदासिका. हे सुरतनाथ, हे प्राणप्रिया कृष्णा, तुझे प्रेम हे जणू एक बंधनमुक्त दासी आहे, एक सेविका आहे, जी दासी कुठल्याही परिस्थितीत, कसल्याही परिस्थितीत कसलीही अपेक्षा न ठेवता जी तुझी सेवा करते, करीत राहते, निरंतर करीत राहते. वरद निघ्नतो नेह किं वधः. हे वरदाता, हे श्रीकृष्णा, अपेक्षा न ठेवता जी तुझी सेवा करते, करीत राहते, निरंतर करीत राहते. वरद निघ्नतो नेह किं वधः. हे वरदाता, हे श्रीकृष्णा, तुझे प्रेम म्हणजे जणू एक असा वध आहे की जो मुक्त असूनही कधी थांबत नाही. तो सदैव प्रेमिकांच्या हृदयाला स्पर्शून जातो, निर्मोह स्पर्शून जातो असं सांगितलं आहे.